असंख्य कार्यकर्त्यांनी केले याची पोचपावती मिळाली. आणि मी महाराजांना त्यावेळी म्हणलो की साहेब, तुमची आणि पी एन साहेबांची मैत्री ही गेले चाळीस वर्षाची मैत्री आहे. पी एन साहेब स्वतःच्या निवडणुकीत एवढे लाभले नसतील तेवढे तुमच्या वेळी लाभले. म्हणजे हे मी सुद्धा जवळून बघितले. आता मी सुद्धा वीस वर्ष आमदार आहे, या नव्याण्णव पासून पी एन साहेबांना या ठिकाणी बघतोय, परंतु स्वतःच्या निवडणुकीपेक्षा देखील जास्त राबायचं काम आदरणीय शाहू महाराजांसाठी पी एन साहेबांनी केलं. हे उभ्या जिल्ह्यानं या ठिकाणी बघितलं आणि त्याचं फळ तुमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याने हे मताधिक्य देऊन निश्चितपणे या ठिकाणी दाखवून देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. दुर्दैवी घटना घडली, जीवनावर आघात त्या ठिकाणी झाला, पी एन साहेब गेले हीच कल्पना आपल्याला या ठिकाणी करवत नव्हती, अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली. शेवटी काळासमोर काही खरं नसतं, नियतीनं या ठिकाणी जो काही निर्णय घेतला त्याला सामोरं जाण्याचं काम आपण या ठिकाणी करतोय. आज राहुल पाटलांना पुढं करून आपण त्यांचा राजकीय आणि वैयक्तिक वारसा पुढे घेऊन जायची जबाबदारी तुम्हाला आम्हाला सर्वांना या ठिकाणी घ्यायला जबाबदारी तुमची असणार आहे. पी एन साहेबांच्या माघारी आपली जबाबदारी असणार आहे. आणि मला चेतन नरकेंचे मनापासून धन्यवाद द्यायचे आहेत, कारण की लोकसभेला देखील ते इच्छुक होते. त्यावेळी मी मालोजीराजे त्यांना भेटायला गेलो. नंतर शाहू महाराजांची आणि अरुण नरके साहेबांची तर प्रचंड मैत्री अनेक वर्षाची आहे, कारण की कुठलीही फुटबॉलची मॅच असेल तर मला वाटते अरुण नरके साहेब नाहीत असं होत नाही. प्रत्येक मॅचला महाराजांच्या शेजारी बसलेले दिसायचे. आणि मी हेच चेतनला सांगितलं, तिकीट मागण्याबद्दल दुमत नाही, परंतु तिकीट मिळालं नाही तर मात्र तू थांबायला पाहिजेस आणि भविष्य काळात निश्चितपणे तरुण आहात तुम्ही, उद्याच्या भविष्य काळात कुठं काय मोठं करायचं त्याची जबाबदारी माझी आहे, तुम्ही काळजी करू नका. शेवटी या जिल्ह्याचं राजकारण आज करत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा पुढची उद्याची पंचवीस तीस वर्ष राजकारणाचे, मी सकाळी उठून कुठं रानात आता ऊस तोडायला जाणार नाही, माझा धंदा सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळपर्यंत राजकारण आहे, दुसरं काय मी करत नाही. त्यामुळे या दोघाही तरुणांना सांगितलं, आता गोष्टी आलेल्या आहेत, राहुललाही परवा सांगितलं काळजी करू नकोस, आपण चांगल्या पद्धतीनं येणाऱ्या भविष्यकाळात जोडणी घालूया. चेतनलाही आम्ही समजावून सांगितलं, तरुण आहात, अजून तीस वर्ष तुमच्या आयुष्यातली कारकिर्दीची आहेत, उद्याचा भविष्यकाळ काय सांगतो या ठिकाणी आपण सांगू शकत नाही. उद्याचे चांगले दिवस आज पाहिजे असतील तर कदाचित दोन पावलं आत्ता मागे यावं लागलं तर येण्याची भूमिका आपल्याला या ठिकाणी स्वीकार लागेल. आणि चेतननेही त्या पद्धतीने ऐकलं, लोकसभेलाही भूमिका घेतली, आता देखील राहुल पाटलांच्या पाठीमागे राहण्याची भूमिका त्यांनी निश्चितपणे या ठिकाणी घेतलेली आहे. त्याबद्दल जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून मी त्यांचा मनापासून धन्यवाद या ठिकाणी देतो. उद्याच्या भविष्यकाळात जिथं संधी देता येईल तिथं आपण संधी देऊ. शेवटी या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सहकारातलं राजकारण असेल किंवा लोकल स्थानिक स्वराज्याचं राजकारण असेल, शेवटी महाविकास आघाडी म्हणून सगळ्यांना बरोबर घेऊन जाणं ही आता माझी जबाबदारी निश्चितपणे असणार आहे. आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये एक चांगलं वातावरण, चैतन्यमय वातावरण, आदरणीय खासदार शाहू महाराजांच्या भविष्यकाळात तुमची आमची सर्वांची जबाबदारी प्रामुख्याने या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून चेतन, काय काळजी करू नकोस, कुठं तुला त्रास बीस झाला बदल्या बिदल्या तर मी आहे. ते सारखा जरा टेन्शन मध्ये असतोय, लगेच पॅनिक होऊन मला फोन करतोय लगेच. त्यामुळे राजकारणाची नवीन सुरुवात असल्यामुळं थोडं लगेच काही गोष्टी होत नाहीत, थोडं पाणी व्हायला लागतं, अडचणी येतात. आम्ही सगळे धक्के टोपे खाऊन आता इथपर्यंत पोचलेलो आहे. व दोन हजार चारचा माणूस दोन हजार नऊ ला नसतोय, दोन हजार नऊचा असलेला माणूस चौदाला नसतोय, चौदाला असलेला माणूस एकोणीसला येतोय, एकोणीसला नसलेला चोवीसला मिळतोय. हे सगळं गेले पाच निवडणुकात मी या जिल्ह्यामध्ये बघितलेलं आहे. म्हणजे चंदगड पासून ते अगदी या सगळ्या जिल्ह्यामध्ये कुरुंदवाडपर्यंत हा आता अभ्यास गेल्या वीस वर्षामध्ये माझा सुद्धा झाला. आणि मग ठीक आहे, संयमानं आपण राजकारण करूया, चांगलं राजकारण करूया. आज सुदैवानं शाहू महाराजांचं नेतृत्व आपल्याला या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मिळालेलं आहे. खासदारकीच्या माध्यमातून एक चांगलं नेतृत्व मिळालेलं आहे. आणि तसा पन्हाळा गगनबावडा असेल, हा जुना आदरणीय डी वाय पाटील साहेबांची ऋणानुबंध असणारे तालुके आहेत. थोडं पी एन साहेब लक्ष द्यायचे, त्यामुळे मी कधी हस्तक्षेप, आम्ही वाटणी ठरली होती की त्यांनी पन्हाळा बघावं, करवीर बघावं, जिथं मदत लागेल तिथं मी मदत त्या ठिकाणी करायचो. परंतु आता येणाऱ्या भविष्यकाळात निश्चितपणे राहुलला जिथं मदत लागेल तिथं मदतीचा हात माझा निश्चितपणे या ठिकाणी राहणार आहे. आणि महाविकास आघाडी म्हणून आपण सगळ्यांनी चांगलं काम करण्याची भूमिका या ठिकाणी घेऊया. आता वेगवेगळे संदर्भ पन्हाळा तालुक्यातले गटातटाचे संदर्भ वेगवेगळे आहेत, परंतु माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे ते गटागटाचं इतर राजकारण थोडं बाजूला ठेवूया. ज्या कर्तृत्व नेतृत्वाने पी एन पाटलांनी या तालुक्याला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, मगाशी सांगितल्याप्रमाणे मतदारसंघाची पुनर्रचना दोन हजार नऊ साली झाली आणि काय करायचं काय नाही करायचं अशा पद्धतीची चर्चा त्या ठिकाणी झाली. त्यावेळी मी मालोजीराजे पी एन साहेब एकत्र बसलो, त्याचा उल्लेख पूर्वी मी केला भाषणामध्ये. आणि मालोजीराजांना सांगितलं पहिला मतदारसंघ तुम्हाला कुठला पाहिजे तो घ्या. ते म्हणले शहर मला पाहिजे. पी एन साहेब म्हणले करवीर मला पाहिजे. मग राहिला दक्षिण, म्हणलं मी मी दक्षिणमध्ये उभारतो, म्हणलं काय अडचण नाही. कारण की या तालुक्यात विभागणी एवढी झाली होती, गगनबावडा माझा कारखाना असलेला भाग हा करवीरमध्ये आला होता आणि दिडनेरली जिथं राजीव गांधी सूतगिरणी आहे तो भाग माझ्या दक्षिणमध्ये या ठिकाणी आला होता. मी राहतोय ते कसबा बावडा उत्तरमध्ये गेलं होतं. त्यामुळे आम्ही तिघांनी बसून त्यावेळी वाटणी केली कोण कुठल्या मतदारसंघात उभा राहायचं. ठीक आहे, परिस्थितीनुसार आम्ही पुढे त्या राजकीय राजकारणामध्ये पुढे त्या ठिकाणी घेत गेलो. आणि म्हणून हा सगळा इतिहास सांगण्यामागचं कारणच एवढं आहे की महाविकास आघाडी असेल, काँग्रेस असेल, आम्ही एकत्रितपणे आजपर्यंत काम करत आलेलो आहे. उद्याच्या भविष्यकाळात सुद्धा ही एकी आपल्याला सगळीकडे दिसेल हा विश्वास या निमित्त गावोगावी ती भेट देत आहेत. कार्यकर्त्यांनाही माझी विनंती, थोडं सहकार्य आपण या ठिकाणी केलं पाहिजे. पी एन साहेबांचा चाळीस चाळीस वर्षाचा अनेकांचा ऋणानुबंध असणार आहे, तरुण आहेत, समजून घेतलं पाहिजे. कुठे एखादं पुढं काय झालं तर लगेच <clears throat> सांगायचं काम जुन्या लोकांनी या ठिकाणी केलं पाहिजे. जुन्या लोकांची आणि नव्या लोकांची सांगड घालून त्यांना पुढे कसं घेऊन जात आहेत हा प्रयत्न आपल्याला या ठिकाणी केला पाहिजे. एक सज्जन मुलगा तुमच्या समोर या ठिकाणी आलेला आहे, माझ्यासारखा तयारीचा नाही आहे, त्यामुळे तुम्ही नशीबवान आहे. म्हणजे कशी हलगी वाजवता येईल तशी वाजवणार आहे ते तुम्हाला. एवढा भारी सोपा आमदार तुम्हाला मिळणार आहे का सांगा मग. त्यामुळे तुम्ही त्या पद्धतीनं राहुलला ताकद देण्याचं काम केलं पाहिजे. निर्मळ माणूस, सज्जन माणूस आपल्याला नेतृत्व या ठिकाणी करतोय, त्याला ताकद देण्याची भूमिका उद्याच्या भविष्यकाळात आपल्याला या ठिकाणी घ्यावी लागेल. महाराज, त्यावेळी याच लोकांनी एकाहत्तर हजारचं मताधिक्य दिलेलं आहे. आता पी एन साहेबांना श्रद्धांजली व्हायची असेल तर त्या तीस हजार मतं वाढली पाहिजे, ती माझी इच्छा. त्या तीस हजार मतं वाढली पाहिजे ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. पी एन साहेब असताना एकाहत्तर हजारचं लीड या मतदारसंघाने या ठिकाणी दिलं. सकाळी सुद्धा गगनबावड्यात मी सांगितलं अजून दोन तीन हजार मतं मला कमी पडले आहेत. तसं पन्हाळ्यातल्या लोकांना माझी विनंती आहे की चोवीस आणि छत्तीसचा काहीतरी हिशोब तुमचा झाला ना, बरोबर आहे ना? हा, छत्तीस हजार इकडं महाराजांना आणि चोवीस हजार तिकडं पडली. तर आता ते वाढेल कसं याचा प्रयत्न आपण या ठिकाणी केला पाहिजे आणि जास्तीत जास्त मतदान आपल्याला कसं करता येईल ही भूमिका उद्याच्या भविष्यकाळात या ठिकाणी घ्यावी. हा राज्य आज राज्यात असणारं खोकेबाज सरकार, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना आपण आराध्य दैवत मानतो, जगाच्या इतिहासामध्ये न्यूयॉर्क पासून जगाच्या पाठीवर कुठेही जा, छत्रपती शिवाजी महाराज म्हणले की अंगावर शार येतात, त्या आराध्य दैवताचा या ठिकाणी पुतळा पडण्याचं दुर्भाग्य या सगळ्या मंडळींनी या ठिकाणी केले. आमचा अभिमान, आमचा स्वाभिमान छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी आहेत. त्यांचा पुतळा सुद्धा ही मंडळी व्यवस्थित बसवू शकली नाही. या पुतळ्यात सुद्धा भ्रष्टाचार करण्याचं काम या ठिकाणी या मंडळींनी त्या ठिकाणी केली. आणि नुसती माफी मागून नाही तर उद्याच्या भविष्यकाळात या महायुतीला या महाराष्ट्रातून हद्दपार करण्याची भूमिका आपल्याला घ्यावी लागेल.
ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान ही मंडळी करतात, बदलापूरमध्ये एका लहान मुलीवर अत्याचार झाले, त्या बाळंतीन स्त्रीला चौदा तास पोलीस स्टेशनला बसवून ठेवलं, तिच्यावर या ठिकाणी एफ आय आर या ठिकाणी घेण्याचं धाडस या मंडळींनी केलं नाही. कारण की शाळा कुणाची होती तर आर एस एस ची शाळा होती. पुतळा करणारा शिवाजी महाराजांचा माणूस कोण होता तर तो आर एस एसचा माणूस होता. काल चंद्रशेखर बावनकुळेंच्या मुलानं ऑडी गाडीतून हे चार पाच लोकांना धडक मारली. आज ऑडी गाडीचा मालक कोण आहे तर तो चंद्रशेखर बावनकुळेंचा मुलगा आहे, भाजपच्या अध्यक्षाचा मुलगा आहे. पाच पाच गाड्या दारू पिऊन या ठिकाणी उडवत असतील आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नसेल तर ही हुकुमशाही चालू द्यायची का? हा निर्णय उद्याच्या भविष्यकाळात आपल्याला या ठिकाणी घ्यावा लागेल. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, उद्याच्या भविष्यकाळात अनेक वेगवेगळे विषय तुमच्या समोर येतील, अनेक भावनिक विषय तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जाईल. आज शेतकऱ्यांची कर्जमाफी, प्रोत्साहनपण अनुदान अजून देखील अनेकांना या ठिकाणी मिळालं नाही, ज्याची घोषणा झाली परंतु अनुदान अजून अद्याप या ठिकाणी मिळालं नाही. मला या निमित्तानं आपल्याला सांगायचं आहे, पल्ला जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या आमच्या बोर्ड मीटिंगमध्ये आणि जनरल बॉडीला एक ठराव केला. गेले वीस वर्ष मी जिल्हा मध्यवर्ती बँकेत आहे, कुठली मीटिंग अशी चुकली नाही की ज्या मीटिंगमध्ये पी एन पाटलांनी खावटी कर्जाचं व्याज कमी करण्याची या ठिकाणी मागणी केली नाही. परवा तो निर्णय आपण जनरल बॉडीला या ठिकाणी घेतला. आज असणारा राज्यातलं सरकार शेतकऱ्याला न्याय देते का हो? सामान्य माणसाला न्याय देते का हो? इथं मुलींच्यावर अत्याचार चाललेत तिथं लक्ष देत नाही. तिथं भाजपच्या अध्यक्षाचा मुलगा दारू पिऊन पाच पाच गाड्या या ठिकाणी उडवतो, त्याच्यावर गुन्हा दाखल या ठिकाणी होत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी पडतो, त्यात भ्रष्टाचार करणाऱ्यांच्यावर या ठिकाणी गुन्हा दाखल होत नाही. हे जर आम्ही उघड्या डोळ्यानं बघायचं असेल तर उद्याच्या पापाचे आपण या ठिकाणी साथीदार असू. हे पाप जर उद्या आपल्या माथ्यावर घ्यायचं नसेल तर येणाऱ्या भविष्यकाळात या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आणण्याचं काम आपल्याला करावं लागेल. काय पाप उद्धव ठाकरेंनी केलं होतं, काय पाप शरद पवार साहेबांनी केलं होतं? जो पक्ष बाळासाहेब ठाकरेंच्या माध्यमातून उद्धव ठाकरेंनी पुढे नेला होता तो पक्ष फोडण्याचं काम या ठिकाणी केलं. जो पक्ष शरद पवार साहेबांनी या ठिकाणी मोठा केला होता तो पक्ष फोडण्याचं काम या ठिकाणी या मंडळींनी केलं. यांचा या ठिकाणी हिशोब उद्याच्या निवडणुकीमध्ये काढण्याची जबाबदारी आपल्याला या ठिकाणी घ्यावी लागेल. मी कोल्हापूरकरांना या ठिकाणी सांगू इच्छितो, परवा आता जवळजवळ एकशे दोन विधानसभा मतदारसंघामध्ये आमचा दौरा झाला. मराठवाड्यामध्ये असू दे, विदर्भामध्ये असू दे, नांदेड असू दे, लातूर असू दे, या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर असू दे, जालना असू दे, हिंगोली असू दे, विदर्भात महाराज पासष्ट पैकी पंचावन्न जागा महाविकास आघाडीच्या येतील. किती जागा? पासष्ट पैकी किमान पंचावन्न जागा येतील. एवढं चांगलं वातावरण या विदर्भामध्ये. आता पश्चिम महाराष्ट्राची आपली जबाबदारी आहे, विशेष करून कोल्हापूरची आपली जबाबदारी आहे. माझी इच्छा आहे की या जिल्ह्यातल्या महाविकास आघाडीच्या जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याचं काम उद्याच्या भविष्यकाळात आपल्याला करावं लागेल. मी हे सगळं भाषण जिल्ह्याचं आणि राज्याचं का करतोय? व्हॉट्सअपवर अनेक मेसेजेस आपल्याला येतात, अनेक संदर्भ आपल्याला येतात. फक्त आपल्याला करवीरची जागा निवडून आणायची नाही, तर उद्याच्या भविष्यकाळात या जिल्ह्यातल्या महाविकास आघाडीच्या जागा जास्तीत जास्त कशा निवडून आणता येईल आणि महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये कसं आणता येईल हा प्रयत्न येणाऱ्या भविष्यकाळात आपल्याला करावा लागेल. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, उद्याचा भविष्यकाळ चांगला करायचा असेल, सर्वसामान्याला न्याय देणारं सरकार आणायचं असेल तर महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही. आणि आपण निश्चितपणे येणाऱ्या भविष्यकाळात तो निर्णय घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आदरणीय महाराजांना आपण बहुमतानं या पन्हाळा तालुक्यातनं या ठिकाणी मताधिक्य दिलं त्याबद्दल काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून मनापासून धन्यवाद आपल्याला या ठिकाणी देतो. आणि लोक काही बोलत असले, काही सांगत असले तर उद्याच्या भविष्यकाळात काही अडचण असू दे, काही समस्या असू दे, पन्हाळ्याच्या विकासासाठी आदरणीय महाराज असतील, मी असो, आदरणीय नरके साहेब आहेत, विश्वास आबाजी इथं आहेत, आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत. पन्हाळ्याला वाऱ्यावर सोडलं जाणार नाही याची ग्वाही मी आपल्याला देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. त्यांनी आपल्या अनमोल विचारामध्ये, अध्यक्ष भाषणामध्ये काँग्रेस प्रेमींना विनंती केली की महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून या ठिकाणी असताना या सगळ्याचा हिशोब चुकता करायचा असेल तर राहुल भैयाच्या आणि महाविकास आघाडीच्या पाठीशी.